The Daily Update News.
उच्चशिक्षित उमेदवार प्राध्यापक प्रियंका मोघे यांच्यामुळे यवतमाळ नगराध्यक्ष निवडणूक लक्षवेधी. यवतमाळ नगरपालिकेची निवडणूक यंदा चांगलीच लक्षवेधी ठरतीये. नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार युतीच्या अधिकृत उमेदवार उच्चशिक्षित प्राध्यापक प्रियंका जितेंद्र मोघे यांच्या उमेदवारीमुळे ही निवडणूक काट्याची होणार असल्याचं दिसतंय. बीटेक आणि एमटेक पर्यंत शिक्षण घेतलेल्या प्राध्यापक प्रियंका जितेंद्र मोघे यांनी यवतमाळच्या विकासाचं ध्येय घेऊन निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांनी स्पष्ट केलंय की विकसित यवतमाळ, आनंदी नागरिक हेच माझे ध्येय आहे. मी केवळ नगराध्यक्ष बनण्यासाठी नाही, तर यवतमाळच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या आशीर्वादाने आणि माधुरी मडावी यांनी केलेल्या विकासाचं कार्य अविरत सुरू ठेवण्याचा त्यांचा संकल्प आहे. प्राध्यापक प्रियंका मोघे यांनी यवतमाळमधील मूलभूत समस्यांवर लक्ष केंद्रित केले. पाणी टंचाई ही केवळ समस्या नसून नागरिकांचा मूलभूत हक्क आहे, असे सांगत त्यांनी आपल्या कार्यकाळात नियमित आणि शुद्ध पाणी पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी नवीन जलस्रोत व वितरण प्रणाली सुधारण्यास प्राधान्य देण्याचं आश्वासन दिले. यवतमाळला स्वच्छ व सुंदर शहर बनवणे, खराब रस्ते आणि वाहतूक कोंडींवर उपाय म्हणून दर्जेदार रस्ते आणि सुरक्षित वाहतूक व्यवस्था निर्माण करणे, नगर परिषदेचा कारभार 100% पारदर्शक ठेवणे आणि नागरिकांच्या समस्यांचं जलद निवारण करण्यासाठी ई प्रशासन प्रणाली लागू करणे. प्राध्यापक प्रियंका जितेंद्र मोघे यांनी मतदारांना आवाहन करताना सांगितलंय की मी आश्वासने देणार नाही, तर कृती करून दाखवेन. माझा भर सकारात्मक राजकारणावर आहे. तुमचं मत केवळ नगराध्यक्ष निवडणार नाही, तर आपल्या शहराचे पुढील 5 वर्षांचे भविष्य निश्चित करणार आहे. मी यवतमाळला महाराष्ट्रातील एक आदर्श शहर बनवल्याशिवाय राहणार नाही. या निवडणुकीत मतदार राजा शहराचा प्रथम नागरिक म्हणून कोणाला निवडणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.